મુક્તતા રવિકાસ કર उसाला एक रकमी एफ कांदा दूध उत्पादकांना न्याय कोण म्हणतो देणार नाही शेतीला कम्पाऊंड खादी अनुदान आपण <laughs> Yeah <laughs>

त्या ठिकाणी पोलिसांनी चिंचन आरोप मिळालेला आहे शेतकरी आक्रमक आहे मुंबईमध्ये जाणार अशा प्रकारची त्यांची भावना आहे त्यानंतर मागण्यामागे त्याच्यामध्ये सोयाबीन भाव देण्यात यावा शाबारा सुरू करण्यात यावा या ठिकाणी बंदोबस्त आहे पूर्णपणे जाऊन आलं जात नाही आणि संघर्ष शेतकरी आहेत ते बुलढाण्यावरून आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मागे आता सगळे केलं जात आहे पडले भीती माझा

आपल्या दादा घे राहुल निकालणार नाही रुग्णाचा काही ग्रोन आला नाही आणि कुणाला या लोकांना शेतकऱ्याशी घेण्यात नाही त्यामुळे ही दादा घे आम्ही मोडून काढून त्यांची शेतकऱ्याची ताकद सांगतात त्यांच्या गोष्टी आम्ही दाखवतो चालणार आहे i

सरकारने केलेलं आहे का आम्ही स्वायबीनला भाव मागायला आलोय कक्षाला भाव मागायला आलोय आणि सरकारने जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते सरकारने पूर्ण केलं पाहिजे या भूमिकेतनं आम्ही या शांततेच्या मार्गाने आलो होतो पण सरकारने पनवेलमध्ये आम्हाला या ठिकाणी अटक करून शेतकऱ्याचं अपमान केलेलं आहे शेतकऱ्याचं आंदोलन करपण्याचा प्रयत्न केला आहे आझाद मैदानावर वीस लोक हजार रुपये नमत करत तुम्ही परवानगी देतात आणि आम्ही शेतकरी त्या मागाला आल्यावर आम्हाला पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या घालतात अशी धुटापी भूमिका चालणार नाही येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवून शेतकऱ्यांना देखील अडवलेला आहे आपल्याला सुद्धा आता कायद्याने आम्हाला अडवलंय आम्ही काय गुन्हा केलाय आम्ही कर्जमाफी मागतोय सोयाबीन कापसाला भाव मागतोय आम्ही काय चुकीचं केलेलं आहे आम्हाला अडवण्याचा अधिकार नाही परंतु इंग्रजापेक्षा सुद्धा भयानक पद्धतीने पोलीस प्रशासन वागते आणि सरकारच्या इशाऱ्यावरील असतात गावगड्यातल्या शेतकरी याची शंभर टक्के किंमत चुक्तीकरण यांची यांना याची जागा दाखवावी लागते मुंबईला जाण्याच्या भूमिकेवर अजूनही ठाम आहात का बिलकुल मी तुम्हाला सांगतो शांततेच्या मार्गाने लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारच आहोत आवाज शेतकऱ्यांना दाबला जातो शेतकऱ्यांचा आवाज मुद्दा म्हणून दाबला जातोय यांना शेतकऱ्यांचे प्रश्न अजेंड्यावर आणायचे नाहीये यांना औरंगजेब भावनिक प्रश्न आणायचे आहेत आणि शेतकऱ्याचा मुद्दा डायव्हर्ट करायचा अशी यांची भूमिका आहे पण असं किती जरी केलं आम्ही बावीस वर्ष झाले चळवळीत काम करतोय किती वेळा केसित झाल्या अटक झालं फासावर लटकण्याची सुद्धा आमची तयारी आहे पोलिसाच्या बंदुकीची गोळी झाल्याला आम्ही तयार आहे पण आम्ही मागं हटणार नाही अशी आमची भूमिका पोलीस सरकारमधल्या लोकांच्या हक्कातले पावले आहेत आणि त्यांच्या इशारावर नाचताय इंग्रजाच्या काळात जशी परिस्थिती होती तशीच आत्ताची परिस्थिती आहे पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतात शेतकऱ्यांचे मताचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात आहे कारण काय त्याच्या मागत प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात आहे त्याचं कारण काय विरोधी पक्ष झोपला हातापाई करून शिकण्यासाठी करतो आवाज येणार नाही सत्य परिषद नाही स्वयंपाक नाही आणि महिलांच्या मोठ्या भागात ठरवलं गेलेलं आहे सकाळपर्यंत खरे तर या सर्व महिला बलात्कार खून करणारे फिरतात आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज म्हणून जो रस्त्यावरची लढाई लढतो त्याला तुम्ही वाटली या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेवर आलं लाडक्या बहिणी काय फक्त नावापुरत्या का या सगळ्या लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येनं महिला इथं आल्यात लाडक्या बहिणी यांची विचारपूस करायची यांच्याशी चर्चा करायची तर पोलिसांना पाठवून या लाडक्या बहिणींवर अत्याचार करता अमानवीय पद्धतीनं त्यांच्या हातापाई करता त्यांच्या हात ओढता सरकारला शोभतं काय लाज वाटली पाहिजे या सरकारला लाडक्या बहिणींचा आणि शेतकरी बहिणींचा अपमान करण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि इंग्रजांना सुद्धा लाजूल अशी कृती महाराष्ट्र सरकारने केली मुंबईत नाही ती वेळ तर कशा प्रकारची ठाम था करतो आता सांगून आलो इथून पुढे गनिमी काव्याने आता रविकांत तुपकर सह इतर कार्यकर्त्यांना देखील आता पोलिसांनी आता आढावा घेतलेला आहे शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी अधिकारी आता घेऊन जाते त्यामुळे नक्कीच पोलिसांकडून आता या ठिकाणी प्रभाव आहे प्रमोद

सरकारचा एक करायचं आंदोलन केलं सरकारचं अरे कोण म्हणतोय एक करू बंद करू एडीएम